दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
जम्मू काश्मीर येथे सत्तावीस हिंदू पर्यटकांवर केलेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या आणि पाकिस्तानच्या निषेधार्थ श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भाजपा सोलापूर शहर उत्तरच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानी अतिरेक्यांच्या विरोधात निषेध व्यक्त करत पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये जिहादी दहशतवाद्यांनी केलेल्या सत्तावीस हिंदू पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत हा हल्ला सत्तावीस लोकांवर नाही तर संपूर्ण हिंदुस्थानावर केलेला आहे. पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं पाहिजे असं मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केलं.
पाकिस्तान का
मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद भारत माता की जय, भारत माता की जय. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की जय.
त्यांचा जवळपास सव्वीस पर्यटकांची हत्या करण्यात आली. त्या सहा पर्यटन हे महाराष्ट्रातले आहेत आणि ते पर्यटनाची हत्या करण्या करत असताना त्यांना जात विचारली गेली. ही हल्ला केवळ त्या सव्वीस लोकांवर झालेला नाही आहे, ही हल्ला आपल्या देशावर आहे, ही हल्ला आपल्या हिंदुत्वावर आहे. ज्या काही पाकिस्तानाचे जे काही अतिरेकी असतील ते अतिरेकी या प्रकारे भ्याड प्रमाणे कृत्य करत असतील तर त्याचा निषेध करण्यासाठी आज इथे उभा आहेत. आज सगळ्या देश देशवासियांनी आज सगळ्यांना एवढं तीव्र संताप झालाय की ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या पाठीमागे सगळे उभे आहेत आणि त्यांनी त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की एक मोठ आपण त्याच्यावर जे काही भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा बदला व्हायला पाहिजे. बदला आता लहान सहान होऊ नये. आपण या, या देशातला प्रत्येक नागरिकासाठी होत आहे, प्रत्येकाला वाटू लागलंय. आता पाकिस्तानची शेवटची वेळ आहे. शंभर त्याचे पाप भरलेले आहेत, ते पाप भरलेले असताना आपल्या जसं श्रीकृष्णाने शंभर पाप पाप भरल्यावर जसं त्याचा नाश केला, विध्वंस केला, तसं आज पाकिस्तानचा विध्वंस करण्याची पाळी आलेली आहे. आम्ही सगळे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजीच्या मोदी पाठीमागे ठामपणे उभं आहोत. एवढंच बोलून मी पुन्हा एकदा निषेध करतो. एक मिनिट.
तर जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर हल्ला केलेला असून आता सर्व हिंदूंनी एकत्र येण्याची गरज असल्याचं मत भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी व्यक्त केलं.
सत्तावीस आपल्या भारत देशवासियांमधले जे प्रवासी होते त्यांचा भ्याड हल्ला करण्यात त्या ठिकाणी आलेला आहे. मी प्रथमतः भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराच्या वतीने त्यांचा जाहीर धिक्कार व निषेध करतो. या अशा भ्याड कृत्य करण्याच्या पाठीमागं एक आपला देश एक चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जात असताना एक त्यांना बघवलं जात नाही. या जेहादी वृत्तींना त्या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी एक चांगलं
याप्रसंगी माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, संजय कोळी, राजकुमार पाटील, मोहन डांगरे, देवीदास बनसोडे, प्रवीण दर्गो पाटील, गणेश साखरे, ज्ञानेश्वर कारभारी, सुजित चौगुले, शिवराज पवार, वैभव बिराजदार यांच्यासह सोलापूर शहर भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नक्शे पर से नाम मिटा दो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.